योग्य तर बाई, हसू नको मंत्र म्हणताना असं फोटो आला पाहिजे.
घेऊन यायला बसतो.
आज नागपंचमी निमित्ताने हे राऊळ वस्ती, पवार वस्ती, शिंदे वस्ती, पाटोळे वस्ती, जगताप वस्ती आणि या सगळ्या वस्तीतल्या लोकांच्या माध्यमातून इथं या नागोबाची अशी आख्यायिका आहे. इथं सुधाकर लक्ष्मण जगताप, मधुकर लक्ष्मण जगताप, किरण जगताप, सतीश जगताप या जगतापांच्या शेतामध्ये हे नागोबाचं ठाण आहे. याची आख्यायिका अशी आहे की यांचे आजोबा असताना एक ते नाग चावल्यामुळे नाही तर एक वारुळ होतं आणि त्या वारुळाच्या माध्यमातून म्हणजे तो त्यावेळेस त्यांना तो नाग चावला. तो नाग चावल्यानंतर त्यांना भैरवनाथ मंदिरात नेऊन टाकण्यात आलं. तर तिथं असं कोणतरी सांगितलं का तुम्ही तिथं ते नागोबाची तिथं तुम्ही स्थापना करा. मग तेव्हापासून या नागोबाची इथं यांनी जीर्णोद्धार केला आहे या जगताप कुटुंबांनी आणि या ठिकाणी ती स्थापना झाली आहे. तर या ठिकाणी दरवर्षी महाप्रसाद म्हणून इथं दुधाचा वाटप करण्यात येतं. तर 100 ते 125 लिटर दूध जमा होतं आणि त्यातच परिसरातील महिला, काही येवल्यातील कॉलनीतील महिला, तसे इथले स्थानिक जे काही रहिवासी ते सर्व दरवर्षी इथं दर्शनाला येतात आणि मोठ्या आनंदाने हा उत्सव इथं साजरा होतो. आणि इथं दुधाचं वाटप होऊन महाप्रसाद या ठिकाणी साधारण ते 200-250 महिला आणि साधारण सर्व शहरातील लोक या ठिकाणी येतात आणि याचं प्रमाण दरवर्षी वाढत चाललं आहे. तर या ठिकाणी एक प्राचीन असं या ठिकाणी एक नागोबाचं एक महत्त्व आहे. तर अशी या ठिकाणी आख्यायिका आहे. यानंतर आमचे सुधाकर जगताप.
आमच्या आजोबांना 50-60 वर्षापूर्वी सर्प चावलेला होता. तर तो चावल्यानंतर त्यांनी तो मारला आणि नंतर आम्ही गुरुजींना विचारलं की काय करावं लागेल. त्यांनी सांगितलं की तुम्हाला त्या नागाचा शाप आहे, तर तुम्ही त्याची स्थापना करा, विधिवत स्थापना करा. मग तेव्हापासून आम्ही इथे स्थापना करून 7-8 वर्षापासून इथे यात्रा भरते आहे.